तर पिहू राणीला आणि तेजसला पाहण्यासाठी आम्ही आलो यावर्षी. ओके, आले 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 गावात फिरून आले.
शरीरातल्या पेशी वाढत्यात.
अय्यो, आजीने काय काय घेतलंय. मी प्रत्येक जण मला म्हणताना Pallavi तू खूप साधी आहे, खूप सिंपल राहते, परदेशात राहते तरी पण, तर त्याचं कारण हे आहे माझी. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. माहेरी आली आहे आणि माहेरी मी परवाच आले, तर कालचा दिवस मस्त आरामात घालवला, कारण की आमच्याकडे सहा सहा चिल्ली पिल्लांचा गोंधळ चालू आहे. माझी दोन, दादाची दोन आणि बहिणीची दोन. दादा आणि बहीण पण आलेली आहे. तर मस्त माहेर सुख उपभोगायचं चाललेलं आहे. दिवसभर सहा जणांचा इतका दंगा आहे की मुलांना खाण्यापिण्याचं म्हणजे हे नाही आहे, आठवण येत नाही आहे किंवा मग नुसतं खेळत राहत आहेत. आणि आता पाऊस पडून गेला, त्यामुळं मस्त गारवा आलेला आहे इकडे हवेमध्ये, भारी वारं सुटलेलं आहे आणि इथं आमच्या अंगणामध्ये सगळे ग्रीनरी झाली आहे, त्यामुळं खूप छान वाटते. मुली तर एकदम खुश झाल्यात इथे खेळताना, त्यांना ना टी व्हीची आठवण येत नाही आहे ना भूक लागते, त्यामुळं ते नुसत्या खेळतात. आता पण आजोबांसोबत सगळे गाडीवरती बसून बाहेर म्हणजे गावात गेलेले आहेत चक्कर मारायला. अशी आमची धमाल चालू आहे. तर मस्त आज आहे अमावस्या आणि आज गटारी अमावस्या आहे, दीप अमावस्या पण म्हटलं जातं आजच्या अमावस्येला. तर संध्याकाळी दिव्यांची आम्ही छान मस्त पूजा करणार आहोत. त्याचबरोबर आज गटारी आहो आहे आणि आम्ही सगळे भावंड एकत्र आहे, त्यामुळे आमच्याकडे नॉनव्हेजचा मस्त असा स्पेशल मेनू आहे. तर आईच्या हातचं मस्त असं झणझणीत आज मटण खाणार आहोत आम्ही. तर एकच दिवस आहे खायला नॉनव्हेज, त्यामुळं सगळे एकदम आतुर झालेले आहेत खाण्यासाठी मस्त भाकरी आणि मटण. तर तुम्हाला मी दाखवते आमचं अंगण आणि आमचं घर. तर चला. ऐ टिक्कू,
आता काय करतो?
आ हॅलो.
हाय हाय करा. हाय.
सगळे गेले गाडी बसून आणि या पिल्लूला सोडले इथेच छुटुकल्याला, हो की नाही? हसते आ. <laughs> तेव्हा आभाळ आले मागे सगळं भरून, पुन्हा पाऊस पडतोय वाटतं, हो की नाही? पाऊस पडेल आज.
येले येले पावसा करा. ये रे ये रे पावसा. हा.
आता तू बरं ओळख झाली छान तेजसची आमच्या.
ये रे ये रे पावसा.
आ आणि हे बघा, हे म्हणजे बहिणीचे दोन टिल्ले. हा आहे शिवांश आणि ही आहे आमची पिहू राणी. हे पिहू माऊकडी आहे. तर पिहू राणीला मी आमच्या फर्स्ट टाइम बघितलंय, म्हणजे तिला आता पिहू राणी झालेली आहे दीड वर्षांची आमची. तर पिहू राणीला आणि तेजसला पाहण्यासाठी आम्ही आलो यावर्षी, हो की नाही? हो की नाही पिहू? माऊ म्हणते मला, रोज व्हिडिओ कॉल करून आवाज देते, माऊ माऊ अशी करते. हम्म आली की नाही माऊ? हम्म झोप आली आता. आले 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 गावात फिरून आले.
हाय कर की.
Hello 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 hi.
Cadbury खाल्ली आम्ही, कॅडबरी खाल्ली.
Cadbury पण खाल्ले का? अरे अरे अरे, भांडण सुरू झालं.
आजोबाच्या पॉकेट ओरिओ आहे.
अय, काय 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 धमाल केली गावात?
गावात हं? काय उड्या मारतो
अरे बापरे, अजून <laughs> करते.
ए,
कसं वाटलं शिमू तुला गाव?
ते सगळ्यांनी शेअर करून शेअर करू, शेअर करू.
ते दाखव, बाबांनी आम्हाला घेऊन दिलं ते दाखव ना. सांग की बाबांनी घेऊन दिलं म्हणून.
मस्त. आमचे सगळे चिल्ले पिल्ल्यांचा गोंधळ बघा.
आता हे नाही खायचं, आता जेवण करायचंय, झालंय.
ए आता नाही, आता जेवल्या जेवल्या.
ए, आता नाही फोडायचं.
शिमू, तुला कशी मजा आली गावात? फिरून कसं वाटलं?
नाही फोडायचं आता, जेवायचंय, भात खायचाय.
छान. तुम्ही ते मेडिकल वाल्या काकांना भेटून आलात का?
नाही फोडू नका बाबा.
तिथे भेटले होते आपल्याला ॲम्स्टरडॅम मध्ये.
नाही, ते ते नव्हते आले दुकानात अजून. ते
कोण झालं?
मी भारतात आले की माझा दादा आणि माझी बहीण सगळे एकत्र येत होतो आम्ही आणि अशा प्रकारे गावी येऊन मस्त मैफिल जमते आणि हे सुख फार वेगळे, म्हणजे सगळ्यांनी एकत्र येणं, छान छान आईच्या हातचं जेवण आणि मग सगळ्यांची ही अशी खाली बसून मेजवानी असते, अगदी मस्त.
मामीच्या मागे लागले.
अगं माझी शोनू नाही, ती दुसरी हा माझी शोनू.
तुला जायचंय मामाकडे? मामाकडे जाते. ओ
तुला येईल ना मी नंतर घ्यायला, पुण्यात आले की फोन करा, आम्ही लगेच येतो हा घ्यायला.
हा ये, हो हो ये, आजीकडे जातो आता.
हा तर नो ती राहू दे इथं त्यांना वापरायला, मी त्याच्याकरता आणली होती.
अरे आपल्याला मामाच्या बाळाला बघायला जायचंय अजून दुसऱ्या मामाच्या.
दोन दोन तीन तीन दोन.
मामाचा सकाळी फोन आलता ना, त्या आजो आजोबा त्या आजी आजोबांकडे
हा तू रडू लागा थोडं, तू रडू लाग दीदीला.
तू नको जाऊ, ये कधी वाजला कधी ये.
जायचंय आपल्याला. तू नको जाऊ रे, त्याला जायचंय आता, शाळा आहे त्याच्या दादाची उद्या.
बाय बाय करा आत्याला. आतू बाय बाय.
बाय बाय करा, पाऊस पडायला लागला. अय काय झालं?
ए खाऊ नको ना ते.
तोडतोय फेकतोय.
<laughs>
आपल्याला आता नाही जायचं.
आणि आता भाऊ पण नाही येत. भाऊंला बाय केल्याशिवाय जातात का? जाणार आहे तू आता बाय न बाय करता, मग ते पण रडतील, मग ते स्ट्रॉंग नाही आहेत.
बाय करते, बाय करते.
Bye bye Tejas.
Bye bye तू लवकर या पुण्याला, पण पुण्याला या लवकर.
<laughs>
का बाय बोलतोय खाली
ये आजोबाकडे जाणार आहे या. अजून दुसऱ्या आजोबा आजीने बोलायला ना, त्या बाळाचं नाव ठेवायचंय.
आ
बघा ना.
बाय बाय करा दीदीला, बाय बाय करा,
बाय करतो ना दीदीला.
Bye bye.
हे हिलो, अरे काय चल.
<laughs> इलू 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 इलूला बाबाकडे जायचं त्याच्या. अ बाय बाय पप्पा करा, बाय बाय करा, बाय बाय. हातच दिसतोय. मम्मा बसती आता.
हा, आजी चालली भूर. जावा, Bye bye.
जाऊ दे ना, तू पण जा ना.
Bye bye.
का रे राहिला?
राहिला तो छुटकू.
Bye bye.
सावकाश जा.
हा, सावकाश जा.
हा, bye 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 bye.
bye. आपण नंतर जाऊया गाडीवर.
ओ अरे तू रडायलाच लागली.
आपल्याला जायचं, रडायचं नाही, रडायचं नाही.
जायचं ना आपल्याला, अजून खूप लोकांना भेटायचंय.
आपल्याला आजी आजोबांना जायचंय ना भेटायला, आपल्या पणजी आईकडे जायचंय ना
ए बाळा, ते खाजवू नको, बाऊ होईल जास्त.
चला
आपल्याला,
ए
ए शिव चल.
पणजी आईला भेटायला जायचंय ना.
चल, रस्त्याला जाऊ नको रे.
शिमूला आमच्या मामा मामीकडे जायचंय, हो की नाही? ओ गोराणी, don't cry.
जाऊ जाऊ, आपण जाऊ ना बाळा.
ना माझी छत्री.
अय्यो आजीने काय काय घेतलंय रे,
अयो, काय काय आणले रे. अव्वा अव्वा.
गजरे.
नाही प्रीती वाव वाव नाही.
हे वाव नाही.
वाव.
अरे लाईट गेली बाळा.
काय शमी?
वाव.
ओ साडी पिन आहे त्या.
ए गर्ल्स.
हे काय ह्याला घेतलंय का तू आता?
आईने काय काय घेतलंय पोरींसाठी, घेऊन ठेवले नातींसाठी गजरे गळ्यातलं.
दे हे कोणाचे? माझे करते.
त्याला विचार आधी कुठे आहे तू.
आले बापले गळ्यातले हार, बांगड्या. काढू नको सगळे पिलो. किती काय काय घेऊन ठेवले रे आजीने.
नाही खायचा तर माव देते.
कोण खाते पपाय?
हे बघा आमची पिवरा आणि पपई खातीये, घरच्या गोड गोड पपयात एकदम. हम्म कसं आहे?
मम्मा, माव आणि तू का पपई करते?
तू पण खाते?
नाही.
गोड गोड आहेत एकदम. धर,
नाही.
हो, ह्यानी ना हे वाढतं, शरीरातल्या पेशी वाढत्यात, चांगलं असतं ही.
फार गोड आहे. घरची पपई आहे, आम्ही पपईचा आनंद घेतोय. आमची पिवराणी बघा कसं खाते.
बघ ना किती छान लागते तू खाऊन.
हे घे पिवलू, पिहू
नो thanks.
का
हे घे. त्यांना काही नाही माहिती. हे घे,
बाळा, तू एकच एकच ट्राय करून बघ. हा.
एक बाईट घे, एक बाईट बघ माझ्या हाताने घे. हां थोडं. आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. मुली बहिणीपाशी ठेवल्यात आणि गुरांसाठी खायला काढायला आलेलो आहोत. हा मागे आहे तो हत्ती घास आहे सारा. हा कट करून नेला की परत फुटतो. गुरांसाठी थोडं थोडं खायला पण करावं लागतं पिकाबरोबरच. इकडे आहे ही ज्वारी.
हवा सुटली, हवेवरती मस्त डुलतीये. हे आहे आमचं शेत. ही आहे माझी आई, जिचं चाललेलं आहे आता गवत काढणं. तर लहानपणी आम्ही पण हे सगळं करू लागायचो आई बाबाला. म्हणजे की ते आमचं अजून एक ठिकाणी शेत आहे जे आहे नदी किनारे, भीमा नदी किनारे. ते इथून जरा लांब आहे, तिकडे सगळा ऊस असतो आणि इथे मळ्यात आहे. तर ह्या मळ्यात सारं काही गुरांचं खायला किंवा आपल्याला माळवं लागतं, भाज्या वगैरे त्या लावलेल्या असतात. तर हे कडवाळ वगैरे, कडवाळ कसं सुकलं तरी मग ते पेंड्या बांधून ठेवता येतात आणि त्याचा कडबा तयार होतो गुरांसाठी. तर त्यासाठी गुरांना खाण्यासाठी जवळच्या जवळ असावं म्हणून हे अशा प्रकारे केलं जातं. आणि पलीकडे एक पट्टी आहे आमची शेताची, तिकडे ऊस आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचं पीक घेतलं जातं, सगळ्या प्रकारचं आपल्याला पीक लागतं. त्यामुळं इथे बघा, इथे आत्ता नुकतंच लावून झालेलं आहे, म्हणजे फुटलंय. पाऊस सतत चालू आहे त्यामुळे यावर्षी उशिरा लावून झाले. इथे हा लसूण आहे, कोथिंबीर लावली आईने अशी. आता कोथिंबीर आली आहे छान फुटून, मध्ये मध्ये शेपू आहे, चुका चांगला फुटलाय. तर असा एखाद दुसरा वाफा तयार केला जातो माळव्यासाठी, म्हणजे की घरच्या घरी माळवं आपल्याला खायला मिळतं. इथे मिरच्या हे केल्यात, मिरच्याची चिमूट लावणं म्हणतात. नंतर ना यांची रोपं आहेत ना जरा मोठी झाली की यांची रोपं फोडली जातात आणि मग ते वाफ्यांमध्ये परत लावली जातात. तर घरच्या घरी दरवर्षी आमची आई जवळ सात आठ दहा किलो मिरच्या करते, लाल मिरच्या वाळवून. त्यामुळं आम्हा तिघा भावंडांना घरूनच लाल तिखट, काळा मसाला इथूनच तयार करून दिला जातो. घरच्या मिरच्यांचं सगळं काही फ्रेश. तर इथली भाजी वगैरे काढायला आली. इथे बघा चुक्या आहेत, चुक्याच्या ठोंबड्या छान फुटल्या जातात, मोठ्या मोठ्या दिसायला लागलेत. आणि ह्या मिरच्या पण, इकडल्या मिरच्या पण आल्या चांगल्या आता लावायला, फोडून आता यांना लावावं लागतील. कोथिंबीर पण काढून घेऊन जाऊ शकतो. मध्ये मध्ये हा लसूण आहे सारा. तिकडं कडेने भेंडी लावली आहे, तर आता हे खुरपून घ्यावं लागेल. पाऊस आणि सुट्टी दिली की वापसा तयार होईल आणि मग इथे नंतर न खुरपून घ्यावं लागतं गवत, आणि जरा हलवलं गवत काढून की नंतर न मग छान भाज्या पटापट वाढतात. इथे सगळे कडेने ह्या अशा भेंड्या लावल्यात. ही आहे सगळी भेंडी. वांग्याचं झाड आहे कडेला. तर आई आणि बाबांनी काय केलं ना, दारातच एवढ्या साऱ्या भाज्या लावल्या, त्यामुळं इथं स्पेशली यायची गरज पडत नाही खाली मळ्यामध्ये. परंतु लसूण वगैरे, कारण वरती खडक असल्यामुळे लसूण थोडी थोडी भाजी लावलेली आहे. तिथे दारात कुठली कुठली भाजी आहे ते तुम्हाला मी दाखवेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर अशी आमची छान माहेरातली चाललेली आहे मस्त अशी धमाल. माझं माहेर अशा प्रकारे आहे, तुम्ही सगळे उत्सुक होतात. हे बघा इकडे समोर सारा ऊस आहे.
पुढच्या साईडला ऊस लावलेला आहे आणि अजून दुसऱ्या ठिकाणी एक आहे आणि नदीकडचं, जिकडे नदीकडे तर सगळा ऊसच असतो आमचा, तिकडे जास्त दुसरी पिकं घेतली जात नाही. आम्ही लहान होतो तेव्हा कधी कधी बाजरी वगैरे घेतली जायची, तिकडे घास केला जायचा, कारण इथे मळ्यामध्ये फक्त तेव्हा विहिरीचेच पाण्याचा सोर्स होता. आता पाण्याचे वेगवेगळे प्रत्येकाने आपल्या आपल्या सोयीनुसार बोर वगैरे टा बोर मारलेले आहेत. तर जर नदीचं ते विहिरीचं पाणी कमी पडलं तर बोरचं पाणी प वापरलं जातं. आणि मग इथे अशा प्रकारे आपलं सगळं ग्रीन एरिया झालेला आहे. तर ही आमची घराजवळची शेती आहे, ही अशा प्रकारे छान. आणि जे आमचं ऊसाचं शेत आहे ते फार लांब आहे, एक दीड किलोमीटर आहे. आणि मग तिकडे आमची आई बाबा आत्ता जाऊन मोटरसायकल वगैरे आलेली आहे, परंतु आम्ही जेव्हा छोटे छोटे होतो तेव्हा आई बाबा रोज साडेनऊपर्यंत आई सगळं घरातलं काम आटपायची आणि नंतरनं चालत जावं लागायचं. न दीड ते दोन किलोमीटर चालत जाऊन मग शेतातलं दिवसभर ऊन डोक्यावर घेऊन काम करायचं. पुन्हा संध्याकाळी पाच वाजता ते निघायचे आणि घरी साडेसहापर्यंत पोहोचायचे. घरी आल्यानंतर पुन्हा मग चार पाच गाया, त्यामुळं मग त्यांचं धार काढणं, मग मुलांसाठी स्वयंपाक करणं. तर अशा प्रकारे आमचं सगळं हे शेतकऱ्यांचं कुट शेतकरी कुटुंबातल्या सगळ्या मुलांचं बालपण गेलेलं आहे मस्त ह्या काळ्या मातीमध्ये. त्यामुळे तुम्ही प्रत्येकजण मला म्हणता ना, पल्लवी तू खूप साधी आहे, खूप सिंपल राहते, परदेशात राहते तरी पण, तर त्याचं कारण हे आहे, मातीमध्ये वाढलेली मुलं आहोत आम्ही. त्यामुळं लहानपणापासूनच शिकवलं ना की श्रीमंती आल्यानंतरनं माजू नये, गरिबी असल्यानंतरनं लाजू नये. तर तीच म्हण नेहमी फक्त प पाठ्यपुस्तकापर्यंत न वापरता ती आपल्या जीवनात आम्ही वापरण्याचा प्रयत्न केला आम्ही तिघा भावंडांनी. आणि शेती आई बाबा करतात, त्यामुळं अजूनही सगळं इथे त्याशिवाय सगळं ग्रीन ग्रीन आहे. तर आईचा आत्ता हाती घास कापून झाला असेल, जाऊया आपण बघूया. तर इथे अशा प्रकारे पाईपानेच पाणी येतं. पहिलं इथे असं पाईपाने पाणी आणलं जातं बोरचं किंवा विहिरीचं. पहिलं पाटाने पाणी यायचं, म्हणजे विहिरीवरून पाटाने पाणी येत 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 शेतात अर्धं पाणी जिरं प्यायचं. पण आता तसं नाही, आता जागोजागी वाफ्यांनीच पाईपलाईन टाकले जातात. जसे जसे दिवस पुढं गेले तसे तसे परिस्थिती सुधारत गेली आणि मग त्यातून छान उत्पन्न होत गेलं आणि त्या उत्पन्नाचा फायदा होत गेला. शेतीचं एकच आहे की शेतीमध्ये खूप सारं राबावं लागतं. मग ती काळी माती आपल्याला कधी उपाशी राहू देत नाही, दोन टायमाचं का होईना आपल्या पोटाला भरवते. तर शेतीचा फायदा पण तेवढाच आहे. त्यामुळं झालं का बघूया आपण आईचं. झालं काही?